नमस्कार मित्रांनो, मी आपले Awaaz 55 News या यूट्यूब चॅनलतर्फे आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करीत आहोत. दिनांक 14/4/2025 रोजी माढा शहरामध्ये विश्वरत्न महामानव परमपूज्य तसेच भारतीय संविधानाचे निर्माते माननीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेब यांची 134वी जयंती माढ्यातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात मोठ्या उत्साहात पार पडली. या जयंतीचे संपूर्ण नियोजन माढ्यातील मकरंद लंकेश्वर साहेब व त्यांच्या मित्रमंडळीने यशस्वीरित्या पार पाडलेले आहे. अशा या महामानवाच्या जयंतीसाठी व त्यांना अभिवादन करण्यासाठी माढ्यातील राजकीय साठे घराण्यातील माजी आमदार धनाजीराव साठे साहेब हेच प्रमुख अतिथी म्हणून व त्यांचे पुत्र राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे माननीय दादासाहेब साठे यांनी हजर राहून त्यांच्या हस्ते बाबासाहेबांच्या पवित्र मूर्तीस व प्रतिमेस त्यांनी अभिवादन केले. तसेच बाबासाहेबांच्या अभिवादनासाठी माढा शहराचे पोलीस निरीक्षक नेताजी बंडगर साहेब व माढा नगरपंचायतीच्या उपनगराध्यक्षा कल्पनाताई जगदाळेताई, या कार्यक्रमाचे नियोजन केलेले माननीय मकरंद लंकेश्वर साहेब तसेच त्यांचे मित्रमंडळी, तसेच माढ्यातील बिल्डर आजीनाथ आप्पा माळी साहेब, समाजसेवक राजाभाऊ सरवदे, माढ्यातील ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते अशोक जानराव साहेब, तसेच संभाजी ब्रिगेडचे दिनेश जगदाळे साहेब, सामाजिक कार्यकर्ते देवीदास भैया खरात साहेब, माजी उपसरपंच माननीय राजाभाऊ चौरे साहेब, माजी जिप सदस्य माननीय झुंजार नाना भांगे साहेब, तसेच नगरसेवक शहाजी अण्णा साठे, डॉक्टर टोंगळे साहेब, विकास साठे, नितीन साठे, माढा नगर पंचायतीचे विरोधी पक्षनेते माननीय राजू गोटे साहेब, गुरुराज कानडे, नगर पंचायतीच्या सभापती शबाना बागवान, मोहिनी नटके, रेश्मा लंकेश्वर, रेणुका थोरात, वंदना लंकेश्वर, सुनीता राऊत, शंभूराजे साठे, संतोष जुगदार, आबासाहेब साठे, बाबुल बागवान, किरण पवार, कुंदन पवार, कुमार डांगे, विनोद गोटे, पत्रकार सीताराम गायकवाड, स्वाभिमान कदम या सर्वांनीच बाबासाहेबांच्या पवित्र प्रतिमा व मूर्तीवर फुले वाहून त्यांना अभिवादन केले असे. तसेच या प्रसंगी अण्णासाहेब खंडागळे यांनी बुद्ध वंदना गायली. तसेच या संपूर्ण कार्यक्रमाचे सूत्रसंचालन माननीय दत्तात्रय चौरे साहेब यांनी केले. तसेच माढा शहरातील राजरत्न नगरमध्येही मध्यवर्ती मंडळातर्फे बाबासाहेबांना अभिवादन करण्यात आले. तेथेही प्रमुख अतिथी म्हणून दादासाहेब साठे व झुंजारनाना भांगे हे हजर होते. या प्रसंगी मंडळातर्फे लहान मुलांना प्रमुखांच्या हस्ते वह्यांचे वाटप करण्यात आले. या प्रसंगी संभाजी ब्रिगेडचे दिनेश जगदाळे व सामाजिक कार्यकर्ते देवीदास खरात हेही उपस्थित होते.
अशा प्रकारे माढा शहरात ठिकठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांना सर्वच ठिकाणी मोठ्या उत्साहात अभिवादन करण्यात आले असे.
गटनेते सन्मान्य चंद्रशेखरजी गोटे, आपणालाही विनंती आहे. या प्रतिमा पूजनासाठी उपस्थित आहेत सन्मान्य माढा तालुक्याचे माजी आमदार तथा मी आदरणीय तात्यांना विनंती करतो की आपण आपल्या शुभ हस्ते मंचावर असणाऱ्या सर्व प्रतिमांचं पूजन करावं. सन्मान्य अण्णासाहेबजी खंडागळे, आपण गाईड करावं त्यांना. API सन्मान्य बंडगर साहेब यांनाही विनंती आहे. सन्मान्य राजाभाऊजी चौरे, सन्मान्य झुंजारनाना भांगे, सन्मान्य गुरुवर्य सन्मान्य आदरणीय वाघमारे सर, सन्मान्य मकरंदजी लंकेश्वर यांनाही, नगराध्यक्ष सन्मान्य राहुलजी लंकेश्वर यांना विनंती आहे, आपण मंचावर यावं. माढा नगरपंचायत नगरसेवक सन्मान्य शहाजी अण्णा साठे यांनाही विनंती आहे, पण मंचावर यावं. आपलं सहर्ष स्वागत आहे. सर्व प्रतिमांचं पूजन आपण दिवा प्रकाशित करून, मेणबत्ती प्रकाशित करून सर्व जगाला, सर्व बहुजन बांधवांना ज्यांनी ज्ञानाचा प्रकाश दाखवला, आपल्या डॉक्टर बाबासाहेबजी आंबेडकर.
बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. दुतियंपि बुद्धं शरणं गच्छामि, दुतियंपि धम्मं शरणं गच्छामि, दुतियंपि संघं शरणं गच्छामि, तृतीयंपि बुद्धं शरणं गच्छामि.